अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी 13 डिसेंबरला नागपूरमध्ये राज्यव्यापी धरणे आंदोलन. सेविका मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि ग्रॅच्युटी लागू करण्याच्या मागणीसाठी हिवाळी अधिवेशनादरम्यान एल्गार. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या विविध प्रलंबित आणि जीवनमानाशी निगडित मागण्या शासनाकडे दीर्घकाळ प्रलंबित राहिल्याने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समन्वय समितीने आता निर्णायक पाऊल उचलले आहे. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर 13 डिसेंबर 2025 रोजी नागपूर येथे राज्यव्यापी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. राज्यभरातील हजारो अंगणवाडी कर्मचारी या आंदोलनासाठी एकत्र येणार असून शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा मिळणे, वेतनात भरीव वाढ करणे आणि सेवानिवृत्तीनंतर पेन्शन व ग्रॅच्युटी लागू करणे या प्रमुख मागण्यांसाठी हा एल्गार पुकारण्यात आला आहे. समन्वय समितीने प्रसिद्ध केलेल्या पत्रकानुसार राज्यभरातील अंगणवाडी कर्मचारी 13 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता यशवंत स्टेडियम, धनतोली, नागपूर येथे एकत्र जमून ठामपणे धरणे आंदोलन करतील. संयमाची सीमा संपल्याने आता या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या हक्कांसाठी थेट विधिमंडळ अधिवेशनादरम्यान आवाज उठवण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी खालील महत्त्वपूर्ण मागण्यांवर जोर दिला आहे. त्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा तत्काळ लागू करण्यात यावा. वेतनात शासकीय पद्धतीचे सुधारित नियम लागू करून वाढ करावी. तसेच केंद्र सरकारने महागाईचा विचार करून मानधनात भरीव वाढ करावी. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटीची अंमलबजावणी करावी. सेवा समाप्तीनंतर पेन्शन योजना लागू करावी. कामावर आधारित प्रोत्साहन भत्त्याची सक्ती रद्द करून तो सरसकट मासिक मानधनात समाविष्ट करावा. FRS प्रणालीतील वारंवार येणाऱ्या तांत्रिक अडचणी तत्काळ दूर करण्यात याव्यात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत केलेल्या कामाचा थकीत मोबदला त्वरित अदा करावा. कर्मचाऱ्यांची उन्हाळी सुट्टी 15 दिवसांऐवजी एक महिना करावी. समन्वय समितीचे निमंत्रक युवराज बैसाणे, संजय मापले, जयश्री वाबळे, रामकृष्ण पाटील, चंदा नवले, संगीत गागरे आणि सत्यभामा रंगारी, राजू पाटील, वकील पाटील, अमोल बैसाने यांनी या ऐतिहासिक आंदोलनात कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने एकदिलाने सहभागी व्हावे असे आवाहन केले आहे.